मुंबई आग्रा महामार्गावरील आडगावजवळ आयशर आणि कारचा विचित्र अपघात झालाय. या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण जखमी झाले. नाशिकमध्ये दिवसेंदिवस अपघातांच्या घटनेत वाढ होत आहे. शुक्रवारी रात्री मुंबई आग्रा महामार्गावरील आडगावजवळ आयसर आणि कारचा विचित्र अपघात झालाय. या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण जखमी झाले. याबाबत अधिक माहिती अशी की मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर आडगाव येथील दत्त मंदिरासमोर शुक्रवारी रात्री नाशिक बाजूकडून ओझरकडे जाणाऱ्या आयसर टेम्पो चालकाचे नियंत्रण सुटल्याने आयसर महामार्गाच्या विरुद्ध बाजूला गेला. त्यामुळे ओझरकडून आडगावकडे जाणाऱ्या कारची आणि आयसरची जोरदार धडक झाली. या अपघातात कारमधील 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असून आयसरचा चालक आणि क्लीनर हे दोघे जखमी झाले. यात ब्रेझा कार क्रमांक MH 5 DH 9367 हिचा चक्काचूर झाला असून आयसर टेम्पो क्रमांक MH 15 GV 9190 या आयसरचेही नुकसान झालंय. अक्षय जाधव, सज्जू शेख, अरबाज तांबोळी आणि रहमान तांबोळी अशी मृतांची नावे आहे. मयत सर्व नाशिकच्या सिडको परिसरातील रहिवासी असल्याची माहिती समोर येत आहे.